मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कामगारांचे कामाचे तास 9 तासावरून 12 तास करण्यात आले आहेत. त्यामुळे कामगारांवर खरंच अन्याय होईल का आणि शासनाने कामगार कायद्यातील कोणत्या तरतुदींमध्ये बदल केला आहे तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. राज्य मंत्रिमंडळाच्या 3 सप्टेंबर रोजी झालेल्या बैठकीत कारखाने अधिनियम 1948 मधील काही तरतुदींमध्ये बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कारखाना अधिनियमांच्या कलम 54मध्ये कामगारांच्या कामाच्या वेळेच्या मर्यादेत बदल करण्यात आला आहे. त्यानुसार आता दिवसाला 9 तासांच्या मर्यादेऐवजी 12 तासांची मर्यादा करण्याची तरतूद करण्यात आली आहे. तर मित्रांनो, हा कायदा कुठे लागू होईल? तर महाराष्ट्रातील दुकाने व आस्थापने म्हणजे कंपनीचे ठिकाण, नोकरीचे व सेवा शर्तींचे विनियमन अधिनियमात सुधारणा, ज्या ठिकाणी 20 आणि त्यापेक्षा जास्त कामगार काम करत असलेल्या आस्थापनांना हा कायदा लागू होईल. राज्यात गुंतवणूक आकर्षित करणे आणि रोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी हे बदल करण्यात आले आहेत असं सरकारचं म्हणणे आहे. तसेच कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, उत्तर प्रदेश, त्रिपुरा यासारख्या राज्यांनी हे बदल आधीच केलेले आहेत असं सरकारचं म्हणणं आहे. मित्रांनो, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं असं सरकारचं म्हणणं असेल तर 9 तासांची एक्स्ट्रा शिफ्ट चालवावी, म्हणजे नवीन कामगारांना काम तरी भेटेल. मित्रांनो, या कायद्यामुळे कामगारांवर कशा प्रकारे अन्याय होईल ते बघू. 1870 पासून कामगारांनी लढून मिळवलेले कायदे हे सरकार मोडून पाहत आहे, कायदे उद्ध्वस्त करीत आहे. कारखान्यात कामाच्या ठिकाणी कामगारांना योग्य त्या सुविधा मिळाव्या, साप्ताहिक सुट्टी मिळावी, तसेच कामाचे तास 12 वरून 8 व्हावे यासाठी अनेक कामगारांनी लढे दिले आणि यश आपल्या पदरात पाडून घेतले आणि सरकार हेच कायदे आता मोडून बघत आहे. शासन कायदे करते, मात्र त्यांची अंमलबजावणी योग्य प्रकारे होतेच असे नाही. कंपनीचे मालक कामगार कायद्यातील फक्त त्यांच्या फायद्याच्या तरतुदींचे पालन करतात, मात्र कामगारांच्या हिताच्या तरतुदींकडे दुर्लक्ष करतात. MIDC परिसरातील कंपन्या सोडल्या तर अजूनही बऱ्याचशा ठिकाणी कामगारांना PF सुद्धा मिळत नाही. तसेच बरेचसे कामगार आपल्या कामाच्या ठिकाणापासून खूप दूरच्या अंतरावर आपल्या कुटुंबासोबत राहतात. त्यामुळे कंपनीत कामगारांनी 12 तास काम केले तर ते कामगार घरी कधी जातील आणि विश्रांती कधी करतील? त्यांचा बराचसा वेळ हा कामावर येण्या आणि जाण्यातच जाईल, याचा सुद्धा सरकारने विचार करायला हवा. तसेच काम केल्यानंतर कामगारांना योग्य प्रमाणात विश्रांती मिळावी, जेणेकरून पुन्हा त्यांना काम करायला उत्साह वाटेल. मात्र 12 तासाच्या ड्युटीमुळे त्यांनी आपलं आयुष्य फक्त कामात घालवायचं की प्रवासात, मग कुटुंबासोबत वैयक्तिक आयुष्य कधी जगायचं?
बऱ्याच वेळा कामगारांना कामाच्या ठिकाणी कामगारांची ओव्हरटाईम करायची इच्छा नसताना सुद्धा जबरदस्तीने ओव्हरटाईम करायला लावले जाते. न थांबल्यास कामावरून काढून टाकण्याची धमकी दिली जाते. मग 12 तास ड्युटी केल्यावर कामगारांनी काय करायचं? कामगारांसाठी कामगार कायद्यात अनेक कायदे आहेत, मात्र प्रत्यक्षात कामाच्या ठिकाणी कामगारांना जो अन्यायकारक अनुभव येतो तो फक्त कामगारांनाच माहीत आहे, शासनाला नाही. 12 तास कामाचे केले तर दिवसभर शारीरिक कष्टाची कामे केल्यानंतर घरी उशिरा पोहोचून आराम कधी करायचा? दिवसा ठीक आहे, रात्री 12 तास जागे राहून कष्टाची कामे करायची म्हणजे सोपं नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कामगारांबद्दल केलेल्या या तरतुदींमुळे? ते नक्कीच कमेंट करून सांगा.